सर्व आपल्या छातीवरती हात ठेवा. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज, गणापती, गजाश्वापती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शास्त्रात शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. मी तुमच्या समोर आपल्या शूरवीर शिवाजी महाराजांचा एक पवाडा सादर करत आहे. महाराज, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भला भल्यांना फुटला घाम, याला कोण घालेन व्यसन, दरबारी कुस्ती बेदम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंधार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यांनी विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, चीत जात जणू शैतान. खान बोलला छातीत ठोचून, शिवबाला टाकतो चिडून. कौतिक झाला दरबारात, खान निघाला मोठ्या दुर्मित. त्याचं ढोळ दड पायघळ, फौज फाटलंय बत्तळ, आणली 10 हत्तीचा बळ, पाहणार चाप चळचळ. वाटेत येईन त्याला चिडत ठेचत खानाची सेना पुढे निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, इकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, "Did you see the size of Afzal Khan's army?" "Yes, sire. The lion of this mountain is dead." राजांची सेना मुठभर, खानाला कसं थोपणार? काय लढवावं हुनण, चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपलं टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी आज्ञास्थळी निघून जाऊ. मासाहेब बोलले, काय बोललात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचवणं गरजेचं आहे. रायबा, शिव नुसता आमचा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेला तेवढा दम नाही तर त्यांनी त्या पुत्र गमावला, पण अशा भ्याडपणी पळून जाऊन या मराठी स्वाभिमानाची इज्जत नाही गमवता कामा नये. अशा वाजिनीचा तो छावा. शिवाजी महाराज बोलले, मा आशीर्वाद द्या, तुमचा पुत्र विजय टिळा लावूनच परत येणार. अशा वाजिनीचा तो छावा, गनिमाला तसा ठेचावा, डोक्यात गनिमी चावा, भेटीचा धाडला सांधावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला. दिवस ठरल्याप्रमाणे प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान आला बेगुमानी. त्याला नाही जाणीव शिवाजी राजांच्या करामतीची, त्याला नाही जाणीव शिवाजी राजांच्या करामतीची, त्याची नाही जाणीव शक्तीची, त्याची नाही जाणीव शक्तीची, आणि कल्पना काही करणार युक्तीची, आणि कल्पना काही करणार युक्तीची. हजी जी जी जी. शिवाजी महाराज, महाराज जीवा आले. या जीवा, खान काय बोलतोय? महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलो. छान, आम्हालाही हेच हवं होतं. पण महाराज, आजच्या भेटीचं काय? पंतांना सांगून उद्या दुपारची वेळ ठरवा. सांगा आमची तब्येत काही अस्वस्थ आहे. खानाला वाटू द्या की आम्ही भीतीपोटी त्याचं भेटणं टाळतोय. त्याचप्रमाणे खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारिला. भेटीसाठी खान उभारिला, भेटीसाठी खान उभारिला, नक्षीदार शामियाना, नक्षीदार शामियाना. आणि अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हात मारितो हसरी, खान हात मारितो हसरी, रोखून नजर जहरी. खान महाराजांना आलिंगन देतो आणि दरा करतो. खान दावे मान मानला, खान दावे मान मानला, कटारीचा वार त्यांनी केला, कटारीचा वार त्यांनी केला, खन खन आवाज झाला, खन खन.